श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यापर्यंत येऊन तुला ती मदत करणार आहे ज्यासाठी तो मागील काही काळांपासून तुझी प्रार्थना मनापासून, भक्तीपासून, श्रद्धेपासून करत आहे. मी तुला कधीही विसरलेलो नाही आणि उद्या देखील विसरणार नाही. तुला जो काही काळ कठीण वाटत आहे, तुला तुझ्या मनात खूप काही असे भय वाटत की ते तुला होईल की नाही, मी ते प्राप्त करेल की नाही, तर आता या क्षणाला मी तुझ्यापर्यंत येऊन तुला हा संदेश देत आहे की तुझ्या मनातील भीती घडविण्यासाठी माझा आशीर्वाद आणि माझे चमत्कार कार्य करणार आहे. बाळा, कुठेही घाबरू नकोस. तू जे काही कार्य हाती घेशील त्याला तुला भरोसा यश प्राप्त होईल. माझ्या प्रिय मुलांनो, मी तुम्हाला या संदेशामार्फत काही मार्गदर्शन करायला आलो आहे. ते जर तुम्ही तुमच्या आयुष्यात उतरवू शकला तर तुमचे भाग्य अधिक उज्ज्वल आणि यशाने भरलेले राहील. तुमच्यासाठी यशाचे असे द्वार मी उघडायला तयार आहे, त्या तुम्ही प्रवेश करायला सज्ज आहेत. जर तुम्ही प्रयत्न करायला तयार असाल, तुम्ही जे काही साध्य करण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी मी तुम्हाला एक मोठी संधी देणार आहे. देव म्हणतात, बाळा, तू जर त्या संधीसाठी सज्ज असेल तर मी ते यशाचे दार उघडण्यासाठी तयार आहे. त्यात प्रवेश करता तुला खूप काही आनंदाची आणि उत्साहाची प्राप्ती देखील होईल. जे नवीन कार्य तुम्ही आरंभ करणार आहात त्यासाठी मी पूर्वीच तुमच्यासाठी काही योजना केल्या आहेत. जेव्हा तू त्या योजनेच्या अंतर्गत येशील तेव्हा तुला माझे आशीर्वाद आणि माझी चमत्कारी दिव्य शक्ती आहे आणि तुझे भविष्य किती उज्ज्वल आहे हे तुला माहीत होईल. तेव्हाच तू केलेल्या प्रयत्नामध्ये तुला मोठे यश संपादन करायचे आहे. तेव्हा सज्ज हो, मी तुझ्याकडे ते मोठे यश देणार आहे. अकरा पाऊल पावलं प्रयत्न करत राहा, त्या दिशेने मोठे यश तुला नक्की प्राप्त होईल. जो कोणी माझा बाळ या क्षणाला माझ्याकडे त्या हरवलेल्या प्रेमासाठी विनंती करत आहे की दे ते प्रेम परत त्याच्या आयुष्यात येऊन त्याला तो आनंद प्राप्त व्हावा, त्यासाठी दूर गेले त्याचे ते नाते पूर्ण जवळ यावे असे जर तुला वाटत असेल तर या अक्षरात मी तुला आशीर्वादित करतो की तुझे ते प्रेम नक्कीच तुझा लवकरच जवळ येईल. तुमच्या ते संवादात पुन्हा होताना तुम्ही पाहाल. तुम्ही जे काही आजपर्यंत सुखाचे क्षण गमावले आहेत असे तुम्हाला वाटत आहे, त्याच्या दुप्पट आनंद तुमच्या दिशेने मी पाठवून इच्छितो. तू जर हे सर्व काही स्वीकार करत असेल तर ते काही काळातच तुला प्राप्त होईल. तुमचा आता ते सुसंवाद पुन्हा स्थापित होतील. तुमचा ते सर्व काही नाते पुन्हा निर्माण होईल, कारण तू माझे प्रयत्न ऐकले आहे. देव म्हणतात, बाळा, यह आ संदेशाकडे तू दुर्लक्ष करू नको. बरे केले, कारण जेव्हा तू हा संदेश ऐकायला घेतला आहे तेव्हा तुझी मनस्थिती मी जाणतो आणि पुढील काळात तुला कोणते सुख आणि आनंद प्राप्त होण्यासाठी होणार आहे हे देखील मी या संदेशाच्या शेवटी तुला सांगणार आहे. तेव्हा हा संदेश शेवटपर्यंत ऐक. जे कोणी खूप काही भाव होत त्यांच्या प्रियजनांसाठी माझ्याकडे आरोग्याची प्रार्थना करत आहेत, ते जे कोणी सेवा माझ्या चरणावर समर्पित करत आहेत ती सर्व काही सेवा मी स्वीकार करतो आणि तुमची प्रार्थना देखील स्वीकार करतो. तुम्ही ज्या कोणी कुणासाठी तुमच्या प्रियजनांसाठी प्रार्थना केली आहे ती मी ऐकत आहे आणि ती काही दिवसातच पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.